नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो बघू शकतोय आपण आता हे मुक्काम पोस्ट इंचगाव, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूरसाठी आता हे जे लोडिंग चालू आहे ते आता जे लोडिंग चालू आहे ते कंबाईनमध्ये गट शेतीमध्ये हे जे नियोजन घेतलेलं आहे शेतकऱ्यांनी, आता त्यामध्ये गवळी साहेब असतील, वराडे साहेब असतील किंवा हंकारे साहेब असतील, हे असे जवळजवळ चार ते 5 लोकांचा माल यामध्ये आपण कंबाईनमध्ये लोडिंग करत आहोत. आज दिनांक 8 जून 2024 रोजी हे लोडिंग चालू आहे. आता वराडे सरांनी काल आपल्याला बुकिंग दिलं आहे. आता वराडे सरांचेच भावकीमध्ये जे दिगंबर वराडे म्हणून शिक्षक आहेत जिल्हा परिषदला, तिथंच शाळेवर त्यांनी आपल्याकडनं 3 वर्षापूर्वी चिंच आणि आंबा लागवड केली होती. आता त्यांची बाग बघितल्यानंतर शेतकऱ्यांना कॉन्फिडन्स आला, तसेच आपल्याला डेली ते फॉलो करतात. सबस्क्राईब चॅनल केल्यामुळं त्यांना डेलीचे व्हिडिओ जे बघायला मिळत असतात त्या व्हिडिओ माध्यमातून त्यांनी आपल्याला फॉलो करून जी शेतकऱ्यांना आपण इथं रोपं ज्या पद्धतीनं भरतोय त्या पद्धतीनंच रोपं भरायला सांगून काल आपल्याला बुकिंग दिलेलं आहे आणि जवळजवळ 1000 रोपांचं बुकिंग दिलेलं आहे. 8 बाय 10चा लिंबू आहे, कागदी लिंबू आहे, 3 किलोची बॅग आहे. उंची म्हटलं तर 2-2.5 फूट आपण शेतकऱ्यांना सांगितली आहे, पण बरीच झाडं याच्यामध्ये 3 फुटाची 3.5 फुटाची सुद्धा आपण देत आहे. आता अशा पद्धतीनं सांगत असताना आपण उंची कमी सांगतोय, पण देत असताना आपण रोपं सिलेक्टेड चांगली तजेलदार देत असतोय, जेणेकरून शेतकऱ्यांची कोणतीही तक्रार येत नाही आणि रोपं व्यवस्थित आपण थप्पीला लावल्यामुळं रोपेसुद्धा व्यवस्थित जातात. आता बघू शकतो इकडं बाजूला अशी खराब रोपं बाजूला काढून ठेवलेली आहेत. आता बघू शकतो अशी ही रोपं बाजूला काढून ठेवलेली आहेत जी खराब रोपं आहेत. आता इकडं आपल्या बघू शकतो महिला कामगार वर्ग अशा पद्धतीने व्यवस्थित सिलेक्टेड माल भरून व्यवस्थित देत असतात. कोणत्याही प्रकारचं प्रॉब्लेम येणार नाही अशा पद्धतीचं काम चालू असते. रोपं तर गॅरंटेड खात्रीशीर असतात, त्याचबरोबर रोपं निरोगी रोपं आणि सांगितलेली तीच व्हरायटी हे आपलं वैशिष्ट्य आहे. आणि अशा पद्धतीनं आता हे लोडिंग चालू आहे. आता लिंबू म्हटलं तर 15 बाय 15वर लागवड करायची आहे, एकरामध्ये 200 रोपं लागतात. आता शेतकरी आपल्या बजेटनुसार किंवा रोपांच्या क्वांटिटीनुसार 1.5 वर्ष किंवा 2.5 वर्षाचं प्लांटेशन घेऊ शकतात. 1.5 वर्षाचं घेतलं तर 2-2.5 वर्षात उत्पादन चालू होतं आहे. 2.5 वर्षाच्या झाडांना एक जनरली वर्षा 1.5 वर्षातच उत्पादन चालू होते. अशा पद्धतीनं 1 वर्षाचा गॅप पडतो. जसं आपण 1 वर्षाचं झाड लहान मोठं घेणार त्या पद्धतीनं
एक काम करा, त्यातली आता मोठी भरा, बारक्या पिशवी नाही पण
आता हे नियोजन आहे. बघू शकता आता ह्यांनी घेत असताना 1.5 वर्षाचं रोप घेतलेलं आहे, कारण क्वांटिटी जास्त आहे.
त्यातली या बघा, ह्यातली एक पाटी, त्यातली एक पाटी अशी भरा,
तर ट्रान्सपोर्टेशन आणि बजेट बघता आता आपल्या शेतकऱ्यांना हे सोपं पडतं.
त्यातली एक पाटी, ह्यातली एक पाटी
लहान रोपं घेतली तरी 2-2.5 वर्षात उत्पादन चालू होतं आहे. आता हे जुने लिंबू बागायतदार शेतकरीच आहेत, त्यामुळे त्यांना यातली सर्व आयडिया आहे. त्यामुळं फक्त त्यांना खात्रीशीर रोपं हवी होती, त्यासाठी त्यांनी आपल्याशी संपर्क केलेला आहे. आपण आता बिलाबरोबर सगळं खत पाणी छाटणी फवारणीचं नियोजन देत असतोय, त्यामुळं बागा डेव्हलप होतात. तर अशा पद्धतीनं आता बघू शकतोय आपलं हे लोडिंग.
थप्पी बघू शकतो आपण कशा पद्धतीची असते लावलेली, जेणेकरून रोपं व्यवस्थित येतात. खराब रोपं आपण इथंसुद्धा बाहेर काढतोय, सॉर्टिंग करतोय अशा पद्धतीनं. शेतकऱ्यांनी व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तसेच चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून डेली अपडेट मिळत जातात. खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन दिलं जातं आहे. आपली नर्सरी जी आहे ती पूर्ण 35 एकरामध्ये 40 वर्ष जुनी नर्सरी आहे. सर्व प्रकारची फळझाडं, फुलझाडं, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची इत्यादी सर्व प्रकारचे प्लांट्स अवेलेबल आहेत. 1500 अधिक व्हरायटी आहे. आता बघू शकतो आपण हे मोहोळचं लोडिंग झाल्यानंतर बारामती लाकडीसाठी वनवे साहेब म्हणून आहेत, गणेश वनवे, यांच्यासाठी सुद्धा लोडिंग करणार आहोत. ते सुद्धा आपण पुढं व्हिडिओ बघणार आहोत. अशाच डेली अपडेट मिळवण्यासाठी शेतकऱ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपला जास्त वेळ न घालवता या व्हिडिओमध्ये आपण एवढंच बघणार आहोत. ज्या शेतकऱ्यांना कोणत्याही प्रकारचं प्लांटेशन करायचं असेल, नर्सरी व्हिजिट करायची असेल तर खालील दिलेल्या नंबरवर संपर्क करा आणि अपॉइंटमेंट घेऊन या, जेणेकरून भेट होते. तरी या व्हिडिओमध्ये एवढंच. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.
ते सपायच्या अगोदर थोडंसं राहिलं.